आजकाल आपण रोज ऐकतो, पाळीव कुत्र्यांनी कुणावर तरी हल्ला केला, कुणाला चावा घेतला, कुणाचा जीव धोक्यात घातला. पण मित्रांनो, याच काळात एक असा व्हिडिओ समोर आलाय ज्याने लोकांची मने जिंकलीत, कारण यातला हिरो आहे एक German Shepherd. व्हिडिओची सुरुवात होते एका कॉलनीत. वरच्या मजल्यावर बाल्कनीत हा German Shepherd शांतपणे बसलेला, जणू तो सगळं जग बघतोय. खाली रस्त्यावर काही मुले पळत येतात. त्याच वेळी मागून एक भटका कुत्रा त्यांचा मागोवा घेतो आणि मग काय, तो German Shepherd एकदम सतर्क होतो. क्षणाचाही विचार न करता थेट बाल्कनीवरून उडी मारतो, अगदी सुपर हिरो स्टाईलमध्ये, आणि सरळ त्या भटक्या कुत्र्याचा पिछा करतो. मुलांना काही कळत नाही, ते पुढे पळत जातात, पण मागे मात्र हा चार पायांचा बॉडीगार्ड त्यांना सुरक्षित ठेवतो. सोशल मीडियावर हा व्हिडिओ जसा व्हायरल झाला तसं लोकांनी कौतुकाचा पाऊस पाडला. कोणी म्हणालं, "Dogs are loyal more than humans." कोणी लिहिलं, "वेल डन डॉगेश भाई." तर कुणी त्याला टायटल दिलं, "Real bodyguard of children." German Shepherd हेच सिद्ध करतो की खरी निष्ठा, खरं प्रेम यासाठी भाषा लागत नाही, जात लागत नाही, फक्त मन लागतं. मित्रांनो, हा होता किस्सा डॉगेश भाई, the super hero German शेफर्डचा. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे? खरंच का हे प्राणी माणसांपेक्षा जास्त विश्वासू असतात? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.